सूर्याजी पिसाळ किंवा शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत लिहिल्याप्रमाणे गणोजी आणि कानोजी शिर्के इतिहासात यांच्यावर गद्दारी केल्याचा ठपका लागलाय. सूर्याजी पिसाळांनी छत्रपती शिवरायांच्या काळात तर शिर्के बंधूंनी छत्रपती शंभूराजेंच्या काळात मराठ्यांशी गद्दारी केली अशी नोंद आपल्याला ऐतिहासिक पुस्तकांमध्ये मिळते. पण या व्यतिरिक्त आणखीन एक नाव आहे ज्याच्यावर गद्दारीचा शिक्का आहे खरा, पण हे नाव सहसा पुढे येत नाही. अर्थात हे नाव कोणतं, तर balaji pant natu. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की हे balaji pant natu होते कोण आणि त्यांनी कशा प्रकारे गद्दारी केली. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtrabhumi. कोकणातल्या पेण तालुक्यातील वाकरूळ येथे जन्मलेले balaji pant natu हे रोजगारासाठी पुण्यात आले. सुरुवातीला त्यांनी दुसऱ्या बाजीरावाकडे नोकरीसाठी प्रयत्न केला, मात्र बाजीरावाने त्यांना नोकरी देण्यास साफ मनाई केली. तसंच त्यांना दरबाराबाहेर काढून त्याचा अपमान देखील केला. त्यामुळे चिडलेले बाळाजी पंत इंग्रजी शिकले आणि पेशव्यांच्या विरोधात काम करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर साल उजाडलं ते अठराशे तीनचं. त्या काळी इंग्रज अधिकारी एल्फिस्टनला आपल्या सहाय्यक पदासाठी कोणीतरी भारतीय व्यक्ती हवा होता आणि यासाठी त्यांच्याकडे balaji pant natu याचं नाव सुचवण्यात आलं. तेव्हापासून बाळाजी पंत हे एल्फिस्टनकडे काम पाहू लागले. इतकंच नव्हे तर एल्फिस्टन आणि पेशव्यांमध्ये होणारे पत्रव्यवहार आणि इतर बातम्या पुरवण्याची जबाबदारी देखील नातू यांच्याकडेच होती. त्या दरम्यान नातू हे आपल्या हुशार बुद्धीने पेशव्यांच्या अंतर्गत राजकारणाच्या बातम्या एल्फिस्टन पर्यंत पोहोचवू लागले. असंच एकदा पेशवे आणि त्र्यंबक डेंगळेंनी इंग्रजी लष्करात फितुरी घडवून आणली होती. मात्र याची खबर ही नातू यांना लागली आणि लागोलाग एल्फिस्टन यांना सावध केलं. त्यामुळे झालं असं की पेशव्यांच्या आखलेला डाव फसला आणि या घटनेनंतर balaji pant natu हे एल्फिस्टनचे उजवा हात बनले. पुढे अठराशे अठरा साली पुण्यात झालेल्या तिसऱ्या मराठा अँग्लो युद्धानंतर पेशवाई संपुष्टात आली आणि गंगाधर पंत शास्त्री यांचे निमित्त करून दुसऱ्या बाजूला बाजीरावाला पुणे सोडण्यास भाग पाडलं. त्यानंतर शनिवार वाड्यावर इंग्रजांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. तेव्हा शनिवार वाड्यावरून जरी पटका करून इंग्रजांचा युनियन जॅक फडकवण्याचं काम देखील balaji pant natu यांनीच केलं होतं. शिवाय सातारा संस्थान खालसा करावं असा सल्ला देणारे देखील बाळाजी पंतच होते. पुढे पुणे काबीज केल्यानंतर इंग्रजांनी छत्रपती प्रतापसिंह महाराज यांना साताऱ्याच्या गादीवर बसवलं आणि इंग्रजांचा हस्तक म्हणून साताऱ्यात balaji pant natu याची नेमणूक केली. पण प्रतापसिंह महाराज हे देखील हार मानणाऱ्यातले नव्हते. त्यांनी इंग्रजांविरोधात डाव आखण्यास सुरुवात केली. मात्र बाळाजी पंतांना याची खबर लागली आणि त्यांनी इंग्रज अधिकारी एल्फिस्टनला ही माहिती पुरवली. त्यामुळे प्रतापसिंह महाराजांचा डाव फसला होता. शिवाय प्रतापसिंह महाराजांच्या काळात प्रतापगड पाळावा असा सल्ला देणारे देखील बाळाजी पंतच होते. मात्र त्यावेळी प्रतापसिंह महाराजांनी गडावर छत्रपती शिवरायांनी बांधलेलं केदारेश्वर महादेव आणि भवानी मातेचं मंदिर असल्यामुळे प्रतापगड पाळू नये अशी मागणी इंग्रजांकडे केली आणि ती मागणी मान्य देखील झाली. आज आपल्याला प्रतापगड शाबूत दिसतो यामागे प्रतापसिंह महाराजांचं खूप मोठं योगदान आहे. पुढे येणाऱ्या काळात balaji pant natu यांनी कोणत्या ना कोणत्या कारणावरून प्रतापसिंह महाराजांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे नातू यांच्यावर असणाऱ्या गद्दारीचा ठपका हा कधी गेला नाही. पुढे बाळाजी पंत हे साताऱ्याहून निघून पुण्यात आले आणि त्यांनी पुण्याच्या नातूबोळीमध्ये नातूवाडा देखील बांधला. आजही तो वाडा अगदी सुस्थितीत आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.